Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
त्यांचा सगळ्यांचं काय केलं त्याचा आधी तुम्ही तपासणीचं काम करा, त्याचं उत्तर आधी जनतेला द्या आणि मग जिल्हा बँकेमध्ये घोटाळा काय केला हे आता विचारण्याचा तुमचा नैतिक अधिकार राहील. ते सांगतात आता म्हणले आता सीडी रेशो म्हणले जिल्हा बँकेचा कमी झाला, म्हणले आता तो 1000 कोटी रुपये जिल्हा बँकेचे ठेव कमी झाली. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जिल्हा बँकेचा ज्या दिवशी मी चेअरमन झालो त्याच्या आधी तुम्हाला सांगतो का ते आपण बँकेमध्ये 8,500 कोटीचे ठेव होती आणि मी चेअरमन झाल्यानंतर 10,000 कोटीचे ठेव या बँकेमध्ये तुम्हाला सांगतो का ठेवण्याचं काम आपण खरं केलं. परंतु आरोप माझ्यावर करतात. मग तुम्हाला जर कदाचित आरोप करायचा असेल तर तुमच्या वडिलांनी 100 कोटी रुपये जे काय जिल्हा बँकेतून कर्ज घेतलंय, एक रुपया सुद्धा तुम्ही भरू शकले नाही. तुम्हाला कुठल्याच प्रकारचा नैतिक अधिकार नाही. तुम्ही आधी 100 कोटी रुपये भरा आणि मग जिल्हा बँकेची चौकशी करण्याचं काम करा. हे विचारण्याचं काम खरं वास्तविक पाहता मी करण्याचं काम करतोय. मुंबईला 1000 एकर घेतली असेल, पुण्याला 1000 एकर प्रॉपर्टी घेतली असेल, परंतु मी शपथपूर्वक लोकांना सांगायचो माझी प्रॉपर्टी म्हणजे जनता हीच माझी प्रॉपर्टी मी समजायचं काम करायचो. आणि आज तुम्हाला सांगतो का इथपर्यंत येण्याचं काम 100% माझं होण्याचं काम झालं. आणि माझं पाहिलं तर 95ला मी आमदार होत असताना वैकुंठवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं आणि मला 25 वर्ष वास्तविक पाहता आमदारकीची संधी मिळण्याचं काम झालं. 25 वर्ष ज्याला वारसा नाही, माझे वडील असतील, आजोबा असतील, हे सगळे शेतकरी होते, दुधाचा धंदा करीत होते. कुठेही मला कुठल्या प्रकारचा आपण पाहतो का नेते आपल्या कुठं आपल्या लोकशाही मला कुठली माहिती नव्हती. आणि मग तुम्हाला सांगतो का मी आमदार 25 वर्ष राहिलो, केवळ गोरगरिबाच्या जनतेचा विकास केला म्हणून विकास खऱ्या अर्थाने पाहायला मिळण्याचं काम झालं. आता राज्यात जिल्ह्यातले आपण पाहिलं का मोठमोठाले प्रस्थापित होते आणि प्रस्थापिताच्या विरोधामध्ये मी सातत्याने संघर्ष करीत आलो आणि माझा जर कदाचित जीवनपट सांगायचा असला तर मला सुख आणि शांती कधी मिळाली नाही. नेहमीच राजकारण करीत असताना मला नेहमी संघर्ष करण्याचं काम करावं लागायचं. मागचं आपण पाहिलं, 5 वर्षाचा 10 वर्षाचा इतिहास आपण सगळ्यांनी पाहिलं. या मंडळींनी वेगवेगळ्या कारणाखाली मला तुम्हाला सांगतो का खोट्या गुन्ह्यामध्ये घातलं. मला एकदा नाही दोनदा जेलमध्ये राहावं लागलं आणि मला अनेक संकटाला सामोरं जाण्याची एक वेळ माझ्यावर आली. आणि माझ्या ठिकाणी जर तुम्हाला सांगतो का जर खचून जाणारा माणूस जर असता तर कधी आत्महत्या केली असती याचं सुद्धा सांगू शकत नाही. या संकटातून मी आतापर्यंत इथपर्यंत आलोय. मी कधी आपण पाहिलं जीवनामध्ये मी एवढं मोठे पद आपल्या सत्ता भोगली, परंतु कधी मला आनंद घेता कुठल्या प्रकारचा सत्याचा काय आला नाही. एक कालचं ताजं उदाहरण सांगतो. मला आपण चिकनगुन्या झाल्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील मी मुंबईला होतो. येताना मला त्यांनी विमानामध्ये आणलं, घरी आणलं आणि घरी आणल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की कर्डिले साहेब आता इंजेक्शन तुम्हाला देतो आणि सकाळी तुम्ही 8 वाजता आपल्याला हॉस्पिटलमध्ये आपण ॲडमिट होण्याचं काम करा. आता मी 8 वाजता बाहेर पडत नाही आधीच खासदार सुजय विखे पाटील मला भेटायला आले. अर्धा एक तास घरात गेला. बाहेर पाहिल्यानंतर 200-400 लोक तुम्हाला सांगतो का हजर होते. आता ते का हजर होते तर तलाठ्याच्या बदल्याचा मेमो चालू होता आणि ते शेवटचाच दिवस होता. प्रत्येक तलाठ्याला वाटायचं होतं का ही गाव मला मिळावं ते गाव मिळावं म्हणून माझ्याकडे येत होते. आणि मग आपण दवाखान्यात निघताना मी विचार केला का ते एवढी पगली जर आपल्या दारात थांबली तर आता आपण आजाराचा विचार करून चालणार नाही. तिथेच बाहेर खुर्ची टाकली आणि प्रत्येकाचं काम केलं आणि मग 12 वाजता जाऊन तुम्हाला सांगतो का मी हॉस्पिटलला ॲडमिट होण्याचं मी काम केलं. होऊ घातली. मला असं वाटत होतं का आता आपण पाहिलं मागच्या 19ला माझा पराभव झाला. आपल्या जो काही समोरचा उमेदवार आहे त्यांना आपण विजय करण्याचं काम केलं आणि मामाच्या कृपेने मामाच्या आशीर्वादाने पहिल्यांदाच आपण पाहतो मंत्रिपदाची सुद्धा संधी मिळण्याचं काम झालं. नुसतं मंत्रीच नाही तर मी सुद्धा 25 वर्ष आमदार होतो, मंत्री होतो, परंतु आतापर्यंत कॅबिनेट मंत्री राज्यमंत्र्याला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खाते कधी पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. जवळजवळ 6 खाते मिळाले आणि मग 6 खाते मिळाल्यानंतर आपण पाहिलं का तर आपल्याला राज्यामध्ये काहीतरी आपल्याला माहिती का कामाचा आणि मंत्र्याचा ठसा उमटतील अशी अपेक्षा होती. राज्यामध्ये ठसा उमटता आला नाही, जिल्ह्यामध्ये कुठल्या प्रकारचा विकासाचा ठसा उमटता आला नाही आणि विशेष करून ज्या मतदारसंघाने निवडून दिलं, विजय केलं त्या मतदारसंघाचा सुद्धा कुठल्याच प्रकारचा विकास मला असं वाटतं पाहायला मिळण्याचं काम झालं नाही. म्हणून ही निवडणूक पाहिली तर आपण विकासाच्या मुद्द्यावर कुठल्याच प्रकारची होत नाही. दोन उमेदवार जर कदाचित एखाद्याला दोन ग्रुप जर कदाचित पार्ट्या आपण ग्रामपंचायतीला जर उभा राहिल्या तर प्रत्येकजण सांगतो का तर मी माझ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे विकासाचा मोठ्या प्रमाणामध्ये काम करून आणण्याचा प्रयत्न केला. समोरचा जो उभा राहतो तो सांगत असतो का आता मला जर कदाचित ग्रामपंचायतीची जर सत्ता मिळाली तर मी गावाचा हा विकास करून दाखवेल, याच्यावर चर्चा आणि मिटिंग चर्चा होण्याचं काम होत असतं. परंतु ही निवडणूक होती ही काही कुठल्याच प्रकारची मला असं वाटतं विकासाच्या कामावर होण्याचं काही काम होत नाही. म्हणून मी आपल्याला सांगतो का तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने मी 6 निवडणुका केल्या आणि आज 2024ची मी 7वी विधानसभेची निवडणूक करण्याचं काम करतोय. परंतु आता ही 7वी निवडणूक करीत असताना मी आपल्याला सांगतो का मला ही वेगळी पाहायला मिळण्याचं काम होत आहे. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का 6 निवडणुकीपर्यंत प्रत्येक मला मतदारासमोर जावं लागायचं. मी जे काय 5 वर्षाचं जे काम केलं, कार्य केलं, कोणाच्या सुखादुखात हजर राहिलो, याची माहिती प्रत्यक्ष मला असं वाटतं का लोकांपर्यंत देण्याचं मला काम करावं लागत होतं. परंतु ही 2024ची निवडणूक पाहिली का एक महिन्यापासून विधानसभेची निवडणूक घोषित झाली, जाहीर झाल्यानंतर राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे मोठ्या प्रमाणामध्ये तरुण माझ्याकडे घरी येतात आणि बंगलोर येतात आणि ते सांगतात का कर्डिले साहेब आम्हाला तुमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. माझ्या पुढे असा प्रश्न पडला का एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तरुण काय येतात का भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात? मी काही तरुणांना विचारलो का त्याचं कारण काय? ते म्हणले कर्डिले साहेब आता मागच्या वेळेला आमची थोडीशी चूक झाली, काही भावनिक प्रश्न आपण पाहिलं का उमेदवाराच्या परिवाराने कुटुंबाने केला आणि त्या भावनिक प्रश्नावर तुमचा पराभव आम्ही करण्याचं काम केलं. परंतु आम्हाला जे काही 5 वर्षामध्ये जे विकासाच्या मुद्द्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आश्वासनं देण्याचं काम केलं, परंतु एकाही कुठल्याच प्रकारच्या आश्वासनाची पूर्तता होण्याचं काम कुठल्याच झालं नाही. म्हणून आता या वेळेला आम्ही ठरवून घेतलं का जो माणूस आपल्याला माहिती आहे का सुखादुखात हजर राहतो, गोरगरिबाचे प्रश्न सोडवतो आणि जेणे 2009 ते 14ला अतिशय चांगल्या प्रकारचा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये विकास केला, यांना परत एकदा विधानसभेवर पाठवायचं ही प्रतिक्रिया तरुण मंडळीची येण्याचं काम नक्की निश्चितपणे होण्याचं काम होत आहे.